मामाचं नवीनच लग्न झालं होतं, म्हणून मामीला मामा घरी नसताना काहीच करमत नसायचं. म्हणून मामी म्हणाली, आपण शेतमळा पाहायला जाऊयात का? मग मामी आणि मी शेतमळा पाहायला गेलो. मला तरी अगोदर ठाऊक होतं मामी मामाकडून कसलीच खुश नाही. शेतमळ्यामध्ये कोणीच नव्हतं. त्यावेळी मी मामीला म्हणालो, मामी तू खूप निराश दिसत आहेस. तेव्हा मामीने मामाबद्दल सांगितलं, तुझ्या मामाला काहीच करता येत नाही. तसं तर मामी मला खूप मोकळ्या मनाने बोलायची, म्हणून मी मामीला म्हणालो, अगं मामी मी आहे ना, तुझ्या आनंदासाठी मी काहीही करेन. मग मामी म्हणाली, खरंच? मग आपण दोघीजण शेतमळ्यात आहोत, मग आज मामीला खुश कसा करशील ते पाहूया. मग मामीला घेऊन शेतमळ्यातल्या कोठ्यामध्ये गेलो आणि नंतर संध्याकाळपर्यंत मी आणि मामी दोघांनी एकत्र. माझं नाव विजय, माझं एकवीस वर्ष आहे. माझ्या मामीचं नाव माधुरी. दिसायला मात्र खूप सुंदर आणि आकर्षक होती. मामाचं गाव खेडेगावात असल्यामुळे मामीची संपूर्ण गावामध्ये चर्चा असायची. माझ्या माधुरी मामीला पाहण्यासाठी लोक खूप आतुर असायचे. मामीचं बोलणं तर खूप वेड लावून टाकणारं होतं. कथा सुरुवातीपासून पाहूयात, म्हणजे तुम्हालाही सर्व गोष्टी लक्षात येतील. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि अशा कथा वाचण्यासाठी A one Marathi story dot com या वेबसाईटला नक्की भेट द्या. माझ्या मामाचं नाव मोहन होतं. माझ्या मामाचं लग्न खूप दिवसापासून होत नव्हते, कारण मामा दिसायला तेवढा काही सुंदर नव्हता आणि त्यात मामाला सरकारी नोकरी होती. त्यामुळे मामा नोकरीच्या निमित्ताने शहरामध्ये राहायचे. शेवटी मामाला एक मुलगी पसंत आली आणि त्या मुलीने सुद्धा मामाला पसंत केले. त्यावेळी मुलगी पाहण्याच्या कार्यक्रमाला मी गेलो नव्हतो, पण मामाने मुलीचे फोटो मोबाईलवर पाठवली होती. फोटोमध्ये पाहिल्यावर मामी तर मला खूप सुंदर दिसत होत्या. मामाला सरकारी नोकरी असल्यामुळे लग्नाची तयारी करायला गावाकडे कोणीही नव्हते. त्यामुळे मामा मला म्हणू लागला, विजय तुला आता सुट्टी आहे आणि तू आता गावाकडे जा आणि लग्नाची तयारी कर. आणि मी आतापासून सुट्ट्या घेतल्या तर मला लग्नानंतर काही जास्त दिवस सुट्ट्या मिळणार नाहीत, म्हणून मी हळदीच्या आदल्या दिवशी सुट्टी घेऊन गावाकडे येईल, तोपर्यंत तू लग्नाची सर्व तयारी कर. मामाने म्हणल्यामुळे मी सुद्धा माझ्या आजावळी गेलो. लग्नाची सर्व तयारी झाली. आम्ही लग्नाला गेलो. मामीचा फोटो तरी मी मोबाईलवर पाहिला होता, पण प्रत्यक्षात मामीला मी काही पाहिलंच नव्हतं. म्हणून मामी पाहण्यासाठी मी सुद्धा खूप उत्सुक होतो. मामी मेकअपच्या रूममध्ये होती. मला मामीला पाहिल्याशिवाय राहवत नव्हते, म्हणून मी थेट मेकअप रूममध्ये गेलो. मामीच्या मैत्रिणी मामीचा मेकअप करत होत्या. मामीने मला अगोदर पाहिलं नव्हतं. मामी माझ्याकडे मागे वळून पाहिले तेव्हा मी खूप हैराण झालो. मामीचा मेकअप अजून झालेला नव्हता. मेकअपच्या अगोदरच मामी इतकी सुंदर आणि देखणी दिसत होती.
मामी म्हणाली, कोण आहेस तू? मी मामीला सांगितलं, जो नवरदेव आहे ना त्याचा मी भाचा आहे आणि तुम्ही माझ्या मामी. अरे हो विजय ना तू, असं का म्हणून मामीने मला जवळ बोलावली आणि म्हणाली, म्हणजे तू गावाकडे होता लग्नाची तयारी करायला? मी म्हणालो, तुम्हाला कसं काय कळाले? तेव्हा मामी म्हणाली, तुझ्या मामाने मला फोनवरती तुझ्याबद्दल बरंच काही सांगितलं होतं, त्यामुळे म्हणते. मामाने माझ्याबद्दल मामीला अगोदरच फोनवर माझ्याबद्दल बरंच काही सांगितलं होतं. लग्नाचा कार्यक्रम संपूर्ण झाल्यावर आम्ही मामाच्या गावी आलो. मला सुट्ट्या होत्या, त्यामुळे मी सुद्धा अजून राहण्याचा विचार केला. नंतर गावाकडे आल्यावर मामीची आणि माझी ओळख तर खूप वाढली. मला मामीचे सौंदर्य पाहून मी वेड्यासारखा मामीकडे पाहत राहायचं. मामी सुद्धा माझ्याकडे खूप हसून बघायची. लग्न होऊन दोन दिवस झाले आणि मामाला अचानक साहेबांचा फोन आला आणि म्हणाले, आजच्या आज कामावर जावे लागेल, खूप मोठी मीटिंग आहे. मामाला काही पुढे बोलता आलं नाही. आम्ही सर्वजण एकत्रच त्यावेळी जेवायला बसलो होतो. मामा खूप नाराज झाला आणि मोबाईलवर हो मी उद्या सकाळपर्यंत पोहोचतो म्हणून सांगितले. मामी सुद्धा नाराज झाली मला दिसत होती, कारण त्याची अजून पहिली भेट सुद्धा लग्नानंतर झालेली नव्हती. आणि मामा जेवण करून लगेच निघाला. मामा आणि मामी रूममध्ये दहा पंधरा मिनिट एकमेकांसोबत बोलत बसले होते आणि मी बाहेर मामाची वाट पाहत होतो. मामाला रेल्वे स्टेशनपर्यंत नेऊन सोडायचे होते म्हणून मी मामाला स्टेशनला सोडायला गेलो आणि नंतर परत घरी आलो. मामीचा चेहरा अजून खूप नाराज दिसत होता. तेव्हा मी मामीकडे गेलो आणि म्हणालो, काय झालं मामी, खूप नाराज दिसत आहेस? मामीचे आणि माझी जवळीकता लग्नानंतर वाढली होती. मामी मला सतत विजय विजय म्हणून बोलायची, म्हणून मामीला विचारल्यावर मामी म्हणाली, तुझ्या मामाने हे काही बरोबर केलं नाही. लग्न होऊन दोन दिवस झाले नाहीत आणि ते मला सोडून निघून गेले. असं कोणी नवीन नवरीला सोडून जातं का? मी मामीला समजावून सांगत होतो. त्यांची सरकारी नोकरी असल्यामुळे त्यांना पुढे काही बोलता आलं नाही आणि ते आता आठ दिवसात परत येणार आहेत. लग्नाला आलेले पाहुणे सर्व काही गेले होते आणि मीच तेवढा घरी होतो. त्यामुळे मी सुद्धा नंतर माझ्या रूममध्ये जाऊन झोपी गेलो आणि सकाळी उठून पाहतोय तर मामी अजून काही जागी झाली नव्हती. म्हणून मी मामीच्या रूमचा दरवाजा वाजवला. तेव्हा मामीने दरवाजा उघडला. पाहतोय तर मला वाटत होतं की मामी रात्रभर काही झोपलीच नाही. मामीला म्हणालो, गुड मॉर्निंग मामी. सुद्धा हळू आवाजात म्हणाली, गुड मॉर्निंग विजय. मी मामीला म्हणालो, मामी तुला झोप आली नाही वाटतं. मग मामी म्हणाली, हो. मामी तुला झोप आली नाही वाटतं रात्रभर? तेव्हा मामी म्हणाली, हो ना रे विजय, कशी काही झोप येईल बघ, मामा सोडून गेले, मला काही करमत नाही. तेव्हा म्हणालो, अगं मामी मग काय झालं, मामा तर परत येणारच आहेत, तोपर्यंत मी आहे ना तुझ्यासाठी, काय करायचं आहे मला सांग. तुझ्यासाठी मामा येथे नाहीत म्हणून मामाची कमी तुला किंचित भासू देणार नाही. मी मामीला म्हणालो, अगं मामी मामा येथे नाहीत म्हणून मामीची कमी मामाची कमी तुला किंचित भासू देणार नाही. मी मामीला म्हणालो. मामी अचानक खुश झाली आणि म्हणाली, विजय खरंच ना? मी हो म्हणालो आणि नंतर मामीला तयार होऊन चहा प्यायला ये म्हणून सांगितलं. अगोदरच आजीने करून ठेवला होता चहा. मी चहा घेतला. त्यानंतर मामीसुद्धा द्यायला बाहेर आली. मामीचा चेहरा अजूनही लग्नानंतर खूप सुंदर असा दिसत होता, पण चेहऱ्यावर निराश मात्र होतीच. म्हणून मी मामीला म्हणालो, मामी आज आपण कुठेतरी बाहेर जाऊयात, तुला बोर होत असेल ना? तेव्हा मामी म्हणाली, तू तरी माझ्या एकदम मनातलं ओळखलास, मी तुला याच गोष्टीवर बोलणार होते. मला घरात राहून काहीच करमत नाही, कुठेतरी बाहेर जायचं प्लॅन करावा असं तुला म्हणणार होते, पण तू अगदी माझ्या मनातलं बोलावून दाखवला. मग मी म्हणालो, कुठं जायचं आहे? मामी म्हणाली, आता कुठे जायचं हे तूच ठरव, पण मनाला शांत वाटलं पाहिजे. मला खूप एकटं एकटं पडल्यासारखं वाटत आहे. मी मामीला म्हणालो, बरं ठीक आहे मामी, मी सांगतो, आपण जाऊयात कुठेतरी. तेव्हा माझी आजी म्हणाली, अरे विजय आज तू शेताकडे जाऊन ये, मोटर चालू करायची आहे. मी आजीला हो म्हणून सांग सांगायला आणि आंघोळ करून मोटर चालू करण्यासाठी शेताकडे निघालो. मामाचा शेतमळा खूप मोठा होता आणि शेतामध्ये काम करायला शेतगडी सुद्धा होते. पण आजी म्हणाली, त्या शेतगड्याच्या मुलीचे लग्न आहे, त्यामुळे तो काही पंधरा दिवस कामावर येणार नाही आणि शेतामध्ये मोटर चालू करायला दुसरे कोणीच नाही. मी आंघोळ करून शेताकडे निघालो. तेवढ्यात मामी म्हणाली, विजय कुठे निघाला आहेस एवढ्या तयारीमध्ये? मी म्हणालो, मामी शेताकडे जाऊन मोटर चालू करून येतो आणि तू सुद्धा तयार हो, नंतर आपण बाहेर जाऊयात कुठेतरी. तेव्हा मामी म्हणाली, अरे मग मी पण येते ना शेताकडे, मला शेतात फिरायला खूप आवडतो आणि मी अजून शेतमळा पाहिलाच नाही. तेव्हा आजीसुद्धा जवळ होती. तेव्हा म्हणू लागली, अरे बरं झालं, तिचं सुद्धा घरामध्ये मन लागत नाही, तुम्ही दोघेजण शेताकडे जाऊन या.
मामी म्हणाली, दहा मिनिटात थांब, मी तयार होऊन लगेच येते, नंतर आपण दोघी मिळून जाऊयात. मी मामीची वाट पाहत बाहेर उभा होतो, पण मामीने तयार व्हायला अर्धा तास लावला. मामीने काळ्या कलरची साडी आणि व्हाईट कलरचा ब्लाऊज घातला होता. मामीच्या सुंदरतेला काळा रंग अजूनही खूप शोभून दिसत होता. मामी रूमच्या बाहेर आल्या. पाहिल्याबरोबर मी दंग झालो. मामी वयाने वीस वर्षाची होती, पण दिसायला खूप नाजूक दिसायची आणि माझा मामा वयाने तीस वर्षाचा होता. खरं तर मामाला अगोदर कोणीही मुलगी द्यायला तयार नव्हते, कारण दिसायला मामा काही आकर्षक दिसायचा नाही आणि त्यात मामाच्या सुद्धा लग्नासाठी खूप अटी होत्या. मुलीला काही दिवस सासरीच राहावे लागेल, इतर अशाच बऱ्या काही अटी मामाच्या होत्या. पण शेवटी मामाला एवढी सुंदर मुलगी भेटल्यामुळे गावातील लोकसुद्धा खूप हैराण झाले होते आणि त्यांचं एकमेव कारण म्हणजे मामाला असलेली सरकारी नोकरी. त्यामुळे पैशासाठीच मामीने मामाच्या सौंदर्याला पाहून लग्न केलं. त्यामुळे मामीने मामाच्या पैशाला पाहून लग्न केलं. आता शेतमळ्यात गेल्यावर मामीला तरी मी या गोष्टी विचारणारच होतो. आम्ही दोघीजण गाडीवरती बसून निघालो. घराच्या थोडं पुढे आल्यावर मी मामीला म्हणालो, अगं मामी, पुढे रोड खूप खराब आहे, गच्च पकडून बस, नाहीतर गाडीवरून पडशील, नंतर मामा मला ओरडेल, मामीला शेतमळ्याला कशाला घेऊन गेला. तेव्हा मामी म्हणाली, नाही रे, मामाला आपण दोघं शेतमळ्यात जात आहे सांगितलं आहे, मी मामाने सुद्धा जायची परवानगी दिली आहे. तसा रस्ता खूप खराब होता, त्यामुळे गाडीचा ब्रेक वारंवार मला मारावा लागत होतो. रस्ता खराब असल्यामुळे मामीला सुद्धा मला गच्च पकडून बसली होती. आम्ही शेतामध्ये जाऊन पोहोचलो. मामीच्या चेहऱ्यावर खरंच खूप खुशी दिसत होती. मामीला आजादी मिळाल्यासारखं वाटत होतं. आम्ही दोघेजण शेतमळ्यात चिंचेच्या झाडाला बांधलेल्या पाळण्यावर जाऊन बसलो. आज शेतामध्ये कोणीही काम करणारे कामगार नव्हते आणि आम्ही दोघेच होतो. मामीच्या आणि माझ्या गप्पा चालू होत्या. मामी मला खूप मोकळ्या मनाने माझ्याशी बोलत होती. तेव्हा मी मामीला विचारलं, अगं मामी, खरं सांग, तुला मामा खरं आवडतात का? तेव्हा मामी म्हणाली, विजय, तुला सांगू का, मला तुझे मामा अजिबात आवडत नाहीत. माझ्या आई बापाने तुझ्या मामाच्या नोकरीला पाहून लग्न ठरवलं, पण मी सुद्धा आई बापाच्या पुढे जायची काही हिंमत करत नव्हते. मामी माझ्या गर्लफ्रेंडबद्दल विचारू लागली. मी मामीला कोणीच गर्लफ्रेंड नाही म्हणून सांगितलं. त्यामुळे मामी आश्चर्यचकित होऊन म्हणाली, अरे तू दिसायला एवढा सुंदर आणि हँडसम आहेस, तुला आजपर्यंत काही एकही मिळाले नाही का? मामीला म्हणालो आणि मामीला विचारलं की मामी, तुला आजपर्यंत कोणीतरी आवडलं असेलच ना? तेव्हा मामी म्हणाली, अरे तुझ्यासारखा भेटला असता तर मी तेव्हाच पळून गेले असते. आम्ही या गोष्टी घेऊन एकमेकांवर खूप हसलो आणि नंतर मामी म्हणाली, माझं होतं एका मुलावरती प्रेम, पण आम्ही थोडी हिंमत केलो असतो तर लग्नही केलं असतं, पण तो वेगळ्या जातीचा असल्यामुळे सगळ्यांना लग्नासाठी विरोध होता. त्यामुळे मी सुद्धा तेवढी हिंमत धाडस दाखवले नाही आणि तो सुद्धा खूप घाबरत होता. नंतर आम्ही दिवसभर गप्पा मारून घराकडे आलो. मामी आणि मी गप्पा मारल्यामुळे आम्ही खूपच दोघेही मित्र मैत्रिणीसारखी फ्रीडम झालो होतो. चार दिवसांनी मामा घरी आला आणि मी माझ्या घराकडे परत आलो. येत असताना मामीने माझा नंबर घेतला. मामा आता मामीकडे येऊन चार पाच दिवस राहत होता आणि जात होता, पण मामी मला रोज फोन करायची आणि फोनवर बोलायची. मी आणि मामी रात्रीच्या दोन दोन वाजेपर्यंत मोबाईलवर गप्पा मारायच्या. मी मामीला म्हणायचं, अगं मामी, मामाला जर कळाले तर काय होईल? त्यामुळे मामी म्हणाली, अरे तुझ्या मामाला एवढी जर काळजी असेल ना तर मला मामाने सोबत घेऊन जायला पाहिजे. आता बघ ना, लग्नाला दोन महिने पूर्ण होत आहेत, पण तुझा मामा कसलाच रोमॅन्टिक दोन शब्द प्रेमाने सुद्धा बोलत नाही माझ्याशी. तुझ्या मामाकडून ही अपेक्षाच नव्हती रे. तेव्हा मी मामीला म्हणालो, मामी तू टेन्शन नको घेऊ, मी उद्या येतो तुझ्याकडे, आपण परत शेतमळा पाहायला जाऊयात. तेव्हा मामी खुश झाली आणि दुसऱ्या दिवशी मी गेलो आणि आम्ही दोघे जण शेतमळ्यामध्ये गेलो. पण मामीच्या चेहऱ्यावर कसलाही आनंद दिसतच नव्हता. मामी निराश आणि नाराज होती. मामी मला मनोमन खूप आवडायची, म्हणून मी आज ठरवलंच होतं, शेतामध्ये गेल्यावर मी माझ्या मामीला माझ्या मनातल्या गोष्टी बोलून दाखवणार. आमच्यात मामा आणि मामी हे नातं राहिलेच नव्हतं. आम्ही दोघेजण थोड्याफार मिळत्या जुळत्या वयाचे होतो. आम्ही दोघेजण एकमेकाला मित्र आणि मैत्रिणीचा समजायचो. मी मामीला मोबाईलवर बोलत असताना कधी कधी आर्या तुरची भाषा सुद्धा करायची आणि मामी म्हणायची, आता तो खूपच घ हट्ट झाला हट्टी झाला आहेस. मामीला अशा भाषेत कोणी बोलतं का? तेव्हा मी मामीला म्हणायचं, अगं मामी, तू माझी मामी कमी आणि मैत्रीण जास्त आहेस. मग आता मित्र आणि मैत्रिणीमध्ये असं काही वयाचा किंवा नात्याचा संबंध असतो का? तेव्हा मामीसुद्धा खूप खळखळून हसायची. आम्ही दोघेजण शेतमळ्यामध्ये गेलो. शेतामध्ये काम करणारे शेतगडी हे खूप लांब होते आणि मी आणि मामी आमच्या शेतातल्या चिंचेच्या झाडाखाली होतो. मी मामीला म्हणालो, मामी मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा मामी म्हणाली, हां बोल ना विजय. मी मामीचा हात धरला आणि म्हणालो, मामी मला खरंच तू खूप आवडतेस. तुला पाहिल्यापासून मला काही करमत नाही. सतत तुझा विचार माझ्या मनामध्ये येत असतो. तेव्हा मामी जोरजोरात हसू लागली आणि म्हणाली, अरे तू काय बोलतोस विजय, म्हणजे तुझ्या माझ्यावर प्रेम आहे?
तू प्रेम करतोस? वेड्या मामीवर मी मान हलवूनच मामीला उत्तर दिलं. तेव्हा मामी म्हणाली, अरे विजय, तुझा आणि माझ्या वयातला अंतर जरी मिळत जुळत असेल तरी मी तुझी मामी आहे. आपण मोबाईलवर मित्र आणि मैत्रिणीसारखे बोलत असलो तरी आपल्यामध्ये एक निर्मळ असं नातं आहे. तुझे मामा तरी रोमॅन्टिक नाहीत, पण ते रोमॅन्टिक नाहीत म्हणून मी तुला काही दुसऱ्या गोष्टीला होकार देऊ शकत नाही. तू अजूनही लहान आहेस, तुझं वय आता या गोष्टी करण्यासारखं आहे का? पण मला तुझा स्वभाव माहिती आहे, तुला चांगलंच ओळखते आणि तुला माझी छोटी बहीण देण्याचा विचार करत होते, पण तू असं काही बोलून दाखवला, मी तुझ्यावर नाराज आहे. तेव्हा मी मामीला सॉरी सॉरी म्हणालो. मामी, खरंच तू दिसायला खूप सुंदर आहेस, त्यामुळे मला मनातल्या गोष्टी सांगायला भाग पडल्या. तेव्हा मामी थोडी शांततेवर आली आणि म्हणाली, बरं ठीक आहे. आणि मम्मी आणि मामाच्या छोट्या बहिणीबद्दल विचारलं. मामीच्या बहिणीचा फोटो दाखवला. ती सुद्धा मामीसारखी दिसायला सुंदर होती आणि मामीला दुसऱ्या क्षणामध्येच मामी आवडते म्हणून सांगितलं. मामीने माझी आणि मामीच्या छोट्या बहिणीची ओळख करून दिली. आम्ही दोघीजणी मोबाईलवर गप्पा मारू लागलो. मामीने शेतमळ्यामध्ये मामीच्या छोट्या बहिणीला बोलावून घेतले आणि मी सुद्धा तिथेच होते. मामी आणि मी सुद्धा तिथेच होतो. मामीने आम्हा दोघांना सुद्धा सर्व गोष्टी करायला परवानगी दिली होती. आम्ही लग्नाच्या अगोदरच सगळ्या गोष्टी दोघांनी समजून घेतल्या होत्या. मामीसारखीच हिंमतवाली मामीची बहीण होती. एक वेळा तरी तिने मामीला बाहेर हॉलमध्ये झोपायला लावले. मी आणि मामीची बहीण पूजा आम्ही दोघीजण रूममध्ये जाऊन झोपलो होतो. मी मामीच्या प्रेमामध्ये पागल होत होतो, पण मामीने मला नात्याचा असलेला निर्मळपणा दाखवून दिला आणि माझी चूक माझ्या लक्षात आली. एवढ्या प्रेमळ आणि नितळ नात्याला मी भावनाच्या आधीच जाऊन खराब करण्याचा विचार करत होतो. नंतर आम्ही दोघांनी लग्न केलं, पण अजूनही माधुरी मामी माझी मैत्रीण जास्त.